नमस्कार, Kokancha Raider यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी आलो आहे तर म्हणजे कुडाळमध्ये आणि गणपतीला अवघे पाच दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि आपल्याला खरेदीसाठी कुडाळमध्ये यायचं आहे. आणि कुडाळ आमचा हा रेग्युलर बाजार आहे. दादा या ठिकाणी असल्यामुळे बऱ्याच वेळी इकडनंच आम्ही सामान वगैरे घेऊन जातो. तर आज कुडाळचा बाजार नाही आहे, परंतु काही खरेदी करायची आहे आणि उद्यासाठी आम्हाला गरजेच्या वस्तू आहेत आणि त्यासाठी आम्ही खास आलेलो आहे. बघूया कशा प्रकारे कुडाळचा हा बाजार भरतो आणि कशा प्रकारे आपली खरेदी होते हे आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कशा प्रकारे गणेशोत्सवासाठी लागणारी जी काही महत्त्वाची वस्तू आहेत ते आपल्याला या ठिकाणी मिळतात, ती आपल्याला पाहायची आहेत. तर संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर दादा थोडा वेळ यायचा आहे, तर वाट बघतोय त्याची. तर एक लहानपणीची गोष्ट आठवली. लहानपणी आम्ही कुडाळ वगैरे या ठिकाणी त्यावेळी एस टीने किंवा बाजार वगैरे तसं आणायला जायचं म्हणजे गणपतीचा, तर आपल्याला तिथलीच दुकानावर जायचं लागायचं. आणि त्यावेळी आमच्या इथे पावशी येथील पावसकरांचं दुकान म्हणून कोरगावकर आडनाव त्यांचं, त्यांच्या दुकानावर आम्ही सगळा सामान असेल ते घ्यायचं. आणि पूर्वी असं असायचं की माणसांकडे पैसे कमी आणि आपुलकी जास्त असायची. आणि त्यानिमित्ताने कसं व्हायचं की काही गोष्टी उधार किंवा काय असलं तरी ते त्यावेळी लिहून ठेवून सगळं काही सामान गणपतीत पूर्णपणे सगळं भरायचं, हे महत्त्वाचा एक विषय होता. आणि आजही आम्ही तिकडे जातो, तिकडे जे काही आम्हाला हवं आहे ते आम्ही दर म्हणजे जसा बाजार आम्ही घेतो त्याचप्रमाणे तिथल्या दुकानावर आजही आम्ही घेतो. आणि ती म्हणजे त्यावेळी ते दुकानदार ते कोरगावकर आजोबा होते, ते आता दोन्ही म्हणजे ते भाऊ होते, ते ऑफ झाले, त्यांचे मुलगे वगैरे सांभाळतात. तर आम्ही आजही त्या ठिकाणी जातो आणि ते जे काही म्हणजे गणपतीला जे लागणार आहे ते घेतो. म्हणजे जशी परंपरा चालू आहे ती तशीच चालू ठेवण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यानिमित्ताने काय होतं की आपल्या इथल्या लोकल मार्केटला एक बळ मिळतं. आपले लोकल ग्राहक आणि विक्रेते यांचा जे समन्वय आहे तो व्यवस्थितपणे राहतो आणि त्याची गरज आहे खरं तर आपल्याला. आणि असंच म्हणजे मलाही असं वाटतं की आपण जरी किती आता पैसे कमवले किंवा जास्त पैसे कमवत असाल किंवा खूप मोठे हो, परंतु लहानपणापासून आपली जी काही गोष्टी असतील त्यातला थोडंफार काय होईना आपण ती चालू ठेवण्याचा जी काही परंपरा आहे ती चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा. बोलता बोलता हा विषय आला आणि आठवण आली म्हणून मी तुम्हाला माझा अनुभव मी शेअर केला. काही वाटल्यास नक्की कमेंट करून सांगा. कृष्णाई सुपर मार्केटला आलेलो आहोत आणि इथे बरेच सामान आपल्याला चांगल्यामध्ये मिळतं. तर बघूया कृष्णाई सुपर मार्केट.
तुम्ही जर कृष्णाई सुपर मार्केटला आलात आणि पार्किंगची व्यवस्था करायची असेल तर या ठिकाणी पाठीमागे पार्किंग व्यवस्था आहे. आपली गाडी पण इथे पार्क झालेली आहे आणि इथे वॉशिंग सेंटर पण आहे. या वेळात आपण गाडी पण धुवून घेऊ शकतात. त्यामुळे कुडाळमध्ये आल्यानंतर कृष्णाई सुपर मार्केटला डबल धमाका आहे. गाडी पार्क होणार आहे, गाडी धुवून पण घेऊ शकता आणि त्यानंतर आपण खरेदी पण करू शकता. चला तर आता खरेदीला जाऊया. बघू शकतात एक ऑफर आहे, पाच लिटर सनी सूर्यफुला तेलावर बालदी तुम्हाला मिळणार आहे.
एकच वस्तू आहे.
मार्केटमधला जे खरेदी होती ती झाली आणि खरेदीवर कस्टमर कार्ड असल्यामुळे डिस्काउंट पण मिळालं आणि चांगल्या प्रकारचं इथे क्वालिटीचं जे हे आहे वस्तू आहेत ते मिळतात. त्यामुळे इथे तुम्ही नक्की व्हिजिट द्या. तर आता आम्ही चालत चालतच मोठी गाडी आणली, परंतु चालत चालतच कुडाळचा बाजार फिरतोय आणि पाहतोय की कशा प्रकारे नवीन काही आलं आहे की आणि जे काही महत्त्वाची भाजी वगैरे आहे ती आम्ही घेण्याचा प्रयत्न आता करणार आहोत. आलात ना तर हा आहे आंबेडकर चौक आणि इकडे हा संपूर्ण बाजार आहे. संध्याकाळची वेळ मस्तपैकी आणि पाऊस पण कमी झालेला आहे, बघू शकता इकडे. आणि इकडे हा रेल्वे स्टेशन रोड. तर आता आपण बाजारात थोडा वेळ फिरतो. हायवे फरसान या ठिकाणी आपण दर टाईमला कुडाळला आल्यानंतर या ठिकाणी येतच असतो. हायवे फरसान या ठिकाणी आता आलेलो आहे. कुडाळ नगरी सजलेली दिसते आपल्याला या ठिकाणी. ड्रमवाले आलेले आहेत, हे बघा. इकडे भाजी, गावठी भाजी मस्तपैकी, वाली, चिबूड आणि हा कुडाळचा बाजार. हे पाऊस येता, कुडाळचा बाजार बघा सुंदर. इथे जे
उमराळा पन्नासाची सदी.
पन्नास का बघू शकतात मातीचं सामान इलेला. आणि या कशी हो
ही शंभराची तीन.
शंभर तीन.
मोठी आहे.
चतुर्थीच्या पावसाचं आगमन झालेलं आहे. चतुर्थीच्या आगमनावर पाऊस थोडा थोडा मध्ये मध्ये येतो, पण गेली चार पाच दिवस भरपूर पाऊस होता. आता मात्र थोडा थोडा पाऊस येतोय. पण तुम्ही बाजारात येत असाल तर छत्री, रेनकोट वगैरे घेऊनच या, नाही तर भिजायला होणार. होतो त्यावेळी या ठिकाणी भालचंद्र प्रसादमध्ये समोसा खायला येतो. तर आज बघूया इथे समोसा खाण्यासाठी जाऊया.
कुठे आहे मध्ये?
समोसे तयार दिसतात. समोसे दे. समोसे गरमागरम. कॉलेजमधली आठवण, समोसा बालचंद्र प्रसादमधले. घे चालले. चार पाच वर्ष झाली असतील समोस्याची टेस्ट घेतल्यानंतर आणि टेस्ट अजूनही तशीच आहे जशी कॉलेजला असताना टेस्ट केली होती तशीच टेस्ट आता आहे. आणि गरमागरम समोसे कुडाळ स्टँडच्या बाजूला आहे. तुम्ही कधी आलात त्या ठिकाणी नक्की टेस्ट करा. गाडी भरून सामान घेतलेलं आहे, बघू शकता इकडे. आणि कुडाळमध्ये पाऊस पण आला होता भरपूर, असा वेळ पण झाला आणि काळोख पण झाला होता. तर आजचा व्हिडिओ हा इथेच शेवट करतो मी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Kokancha Raider यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.